कुरकुंभ गावापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती आणि पुण्यापासून फक्त 2 तासाच्या अंतरावरती 2,65,000 रुपये गुंठा हे क्षेत्र आर झोन आहे. या प्लॉटला तुम्हाला लाईट, पाणी, झाड, तार कंपाऊंड अशा पद्धतीने तुम्हाला फुल डेव्हलपमेंट करून क्षेत्र दिलं जाईल. नायराचा पेट्रोल पंप, तुम्हाला HPचा पेट्रोल पंप, मोठमोठे ढाबे, कमर्शियल गाळे, त्या ठिकाणी स्वतःची ओनरशिप बांधून कामगारांसाठी म्हणा, भाडेकरूंसाठी तुम्ही त्या ठिकाणी स्वतःची ओनरशिप बांधू शकता.
हे आता सध्या पाहताय ते आहे कुरकुंभ गावातील दृश्य आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्या समोर येण्यासाठी तुम्ही आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबाय विसरू नका. अशा पद्धतीने हे समोर तुम्ही जे पाहताय ते आहे 2 एकर, 2,65,000 रुपये गुंठा याप्रमाणे आर झोन क्षेत्र आहे. प्लॉट बुक करा आणि मालक व्हा.
कुरकुंभ गावापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती आणि पुण्यापासून फक्त 2 तासाच्या अंतरावरती 2,65,000 रुपये गुंठा हे क्षेत्र आर झोन आहे. या प्लॉटला तुम्हाला लाईट, पाणी, झाड, तार कंपाऊंड अशा पद्धतीने तुम्हाला फुल डेव्हलपमेंट करून क्षेत्र दिलं जाईल. नायराचा पेट्रोल पंप, तुम्हाला HPचा पेट्रोल पंप, मोठमोठे ढाबे, कमर्शियल गाळे, त्या ठिकाणी स्वतःची ओनरशिप बांधून कामगारांसाठी म्हणा, भाडेकरूंसाठी तुम्ही त्या ठिकाणी स्वतःची ओनरशिप बांधू शकता.
हे आता सध्या पाहताय ते आहे कुरकुंभ गावातील दृश्य आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्या समोर येण्यासाठी तुम्ही आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबाय विसरू नका. अशा पद्धतीने हे समोर तुम्ही जे पाहताय ते आहे 2 एकर, 2,65,000 रुपये गुंठा याप्रमाणे आर झोन क्षेत्र आहे. प्लॉट बुक करा आणि मालक व्हा.